तर लोकांनी विचारलं बायानं, बाई तू फार पतिव्रता आहेस, नवरा मेल्यावर कबरले हवा घालतो. म्हणे पतिव्रता वगैरे नाही, माझ्या नवऱ्यानं मला सांगितलं होतं दवाखान्यामध्ये मी बिमार होते तेव्हा की मी मेल्यावर माई कबर सुकेपर्यंत तू दुसरं लग्न करू नको. म्हणून मी विचार करून राहिली हे कबर कधी सुकन, त्याच्यापेक्षा हवा तरी मारून घेतो. आम्हाला भक्ती अशी करायची आहे. काल म्या गांजा पिताना माझ्याजवळचे फोटो पाहा तुम्ही. अरे त्या गांजा पेणाऱ्याच्या बाजूनं दोघं नवरा बायको बिसलरीच्या शिशा उचलून राहिले होते. भाऊ देव देवा राहत नाही,
देव नाही, देवा नाही, देवा राहत नाही.
देवा राहत नाही. अरे ते नवरा बायको प्लॅस्टिकच्या शिश्या जमा करून राहते आणि दोन पैसे कमवून राहते. आणि हे काही काही साधू बम बम भोले, कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघंही तसेच मेले. तुकडोजी बाबांना हेच तर महत्वाचं बोलले. तुका द्या दास म्हणे
ऐकाना नित्य प्रभूचे भजन करा,
भजन कराना, पण भजन कराना परंतु व्यसने सगळी
सोडून द्याना सरळपणाचे जीवन जगाना.
सरळपणाचे, लोभ करा सर्वांचा, सर्वांचा भक्ती विना,
उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निखार पाहिजे मनाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. ऐसा भाव जीवाचा जीवाचा, ऐसा भाव जीवाचा जीवाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा.
भक्ती विना.
भक्ती
म्हणून अशी भक्ती करा. आमचा जो हा हा गव्हर्नमेंटचा, सरकारचा, आपला पब्लिकचाही हक्क आहे बाबू की पाणी येण्याकरता आम्हाला झाडं लावा लागतील. पण लोकाईले झाडं लावा तर एक बहादरानं दोन एकर झाडं लावले. महाराज म्हणे म्या दोन एकर झाडं लावले, मग मी सत्कार केला, पण तुमच्या पायी म्हणे नुकसान झालं माझं. म्हटलं काय झालं? पोलीसवाल्यानं पकडलं म्हणे. म्हटलं तुले झाडं लावले का पकडलं? म्हणे म्या दोन एकर गांजाचे झाडं लावले. तिथंच तर अंतर पडलं बाबू. भक्ती भक्ती क्या करते हो,
भक्ति भक्ति क्या करते हो,
भक्ती में भी धोखा है, बिना चरण चरित्र पावे सारी भक्ती खोका.
बिना चरण धोखा है, बिना चरण चरित्र पावे सारी भक्ति धोखा बिना चरण चरित्र.
म्हणून माझी प्रार्थना आहे, अरे आम्ही आपण भजन करू, एक मिनिट करा हातवर. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
हे गाडगे बाबाचं भजन आहे. बोला गोपाला. पंढरीनाथ महाराज, ज्ञानेश्वर भगवान की. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाई, जिजाबाई, अहिल्याबाई, रमाबाई, भीमाबाईचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, त्यांना दुसरी बाई ठेवणाऱ्या हरामखोराचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
तुम्ही सोनूचं प्रकरण पाहून राहिले. तिच्या नवऱ्याचं नाव काय? जिनं नवऱ्याला मारून टाकलं.
बोला, माहित असेल तर
सोनूच्या नवऱ्याचं नाव काय?
कोणी बोला.
अरे लग्न झालं, हनीमूनला गेलं, नवराच मारून टाकला. त्याचं नाव काय? हा बरोबर आहे. हा राजा. कोण म्हटलं राजा? पुस्तक घेऊन जा. या, मी सत्कार करतो.
या या, बरोबर आहे ना? या
कोण म्हटलं राजा? या ना, काय वाईट आहे त्याच्यात?
या
मला आदर वाटते. लोकांचा जनरल ज्ञान पाहिजे. या ना, तुम्ही एकटेच आहे काय?
या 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 दादा, या लवकर.
बायको नाही आली का तुमची? हो दादा, तुमची पत्नी नाही आली काय? एकटेच आले काय? बरं. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
खंडोबावर जाऊन आले वाटते. येळकोट येळकोट जय.
जय मल्हार झाला धनगर कुळामध्ये अवतार, झाली लोकांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर, गोरगरिबांची
अहिल्या देवी. अरे भगत ये रे बाबा, ओ भगत दादा, हे वाजवायला ये तू.
अहिल्यादेवी होळकर.
हे कलाकार माझ्या गावाच्या कडचे आहे. चंदाताई सोबत हे संबळ वाजवते.
मराठवाड्याला नगर जिल्ह्याला.
पहिले यायले निपटू दे मला. काय म्हटलं? सोनमच्या नवीन नवऱ्याचं नाव काय?
बोला राय हा पाहिजे म्हणला
राजा. तुमचा जनरल अभ्यास चांगला आहे. माणसाला जनरल ज्ञान पाहिजे, नाही तर माणूस प्रगती करू शकत नाही. लग्न लग्न होऊन किती वर्षानं मारलं नवऱ्याले तिनं?
थोडं
म्हणजे लग्न झाल्यावर किती वर्ष?
लगेच
आणि म्हणून लगेच असते. एक शाल दे मला, सत्कार करू दे. कोण्या गावचे तुम्ही?
शिंदेवडगाव तुम्हाला आपल्या गावाला आलतो.
मी तुमच्या गावात येऊन गेलो ना, बीड मध्ये आहे का?
नाही नाही, घनसावंगी तालुका
घनसावंगी, जालना, जालना जिल्हा.
आपल्या मळ्यात राहिले होते.
वा वा, तुमच्या मळ्यात कार्यक्रम झाला का? कशा निमित्त ठेवलता?
महादेवाचं मंदिर नाही का तिथं काय
वा वा. गौरी हर दीनानाथा.
धरण तुझे पाय टाळ्या. रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. रुसू नको माझ्या देवा.
जनरल अभ्यास चांगला आहे, धन्यवाद.
गौरी
आज कोण्या दिंडीत आहात तुम्ही? कोण्या दिंडीत आहात? माईक ठेवून दिला तुम्ही. कोण्या दिंडीत? पाणीवाडीच्या दिंडीत. आज कसं समजलं? जवळच आहे का? मला वाटते बीडची गाडी थांबलेली आहे. त्यांना ऐकलं आज सत्यपाल आहे. तुम्हा मायबापाचं प्रेम आहे. दिल ऐसे संभालता हूं
जय.
जैसे जेवर संभालता है कोई, और आईना देखकर तसल्ली हुई, मुझे भी जानता है कोई. आपण लोक आमच्या महाराज लोकांसाठी मातीत बसतात, भिजून जातात. हे पुस्तक याच्यात सर्व नवीन चालीवर गाणे लिहिले मी, नवीन चालीवर लिहिले गाणे म्हणजे कोणालाही म्हणता येतात. अण्णाभाऊ साठेचा
अण्णाभाऊ साठेचा जन्म भारतात, अहो जन्म भारतात, वंदन करी लोक देश विदेशात, वंदन करी लोक.
धन्यवाद. तुमच्या तुमचा जन्म झाला तेव्हा बाळणपण कोण केलं तुमच्या मायचं?
बोला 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 माहित.
मांगीन होती की डॉक्टरीन होती? आजी ना. मला बाळणपण मांगीन न केलं. मला सांगा कोण उच्च आणि कोण नीच? माझ्या माईला हेल्प कोण केली मालूम आहे? मांगीन. एकशे दहा वर्षाची झाली ना आता मरण पावली. एकशे दहा वर्षाची मांगीन. आणि आपण जातीयवादच करत राहतो. नाही? धन्यवाद.
टाळ्या. बसा.
कोणी लोक महाराज आईले मोठं समजते, पण महाराज मोठे नाहीत. महाराजापेक्षा तुम्ही आमच्या कलाकाराची इज्जत करणारे मोठे आहात. किती त्रासानं बसता. अरे माऊलीच्या शब्दावर लक्ष्मीबाई नाही, आज ज्यांनी अन्नदान केलं लक्ष्मीबाईच्या स्मरणार्थ त्या परिवारानं अन्नदान केलं. टाळ्या वाजवा.
आणि हे कोणामुळं? वाबळे बाबांवर, या माऊलीवर प्रेम आहे, ज्यानं आपलं जीवन पूर्ण सर्व जीवन वाबळे बाबाजीनं आम्हाला दिलं. तंदिया
मंदिया और जो बच गया धंदिया,
बाबू स्वतःच्या मतलब काही ठेवला नाही बाबांनी. वाबळे बाबांनी पूर्ण जीवन आपल्याला दिलं. आता मला वाटते किती वय आहे बाबा तुमचं? तुमचं एज किती आहे मालूम नाही, मॅन्युफॅक्चर डेटच मालूम नाही.
मी अजून बारीकच आहे, मी अजून लहान आहे.
लहानपण देगा देवा,
साखरे तारवा
ते लहानपण आहे म्हणून तर तुमच्यावर दुनिया खुश आहे इतक्याही वर्षात. आणि माझा तर पहिल्यांदाच योग आला दोन तीन दिवसापासून, खूप आनंद झाला. मी धन्यवाद देतो, मला माऊलीसारखे मार्गदर्शक मिळाले. मी ऐकून राहिलो, एवढ्या वयामध्येही त्याची नशा उतरूनच नाही राहिली. याईनं शंभर ग्रॅम मारली ना की उतरते. तुमची दररोज पाहून राहिलो मी, तुमची नशा कायमच आहे. की जो दारू नाही प्याला हो त्याचा
जन्म वाया गेला, जो दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया गेला.
हे नशा आहे बाबू. अरे या कलाकार लोकांना नशा आहे, तुम्हा ऐकणारे लोक का बरे एवढ्या वेळेस तुम्ही आपण सर्व मंडळी हजर झाली. दारूचा घेता एक कप,
दारूचा घेता एक कप,
याने जळतील सारे पाप.
याने जळतील सारे पाप.
दारूची
घेता एक शिशी,
शिशी
याने
लवकर घडेल काशी.
जो दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया गेला.
भाऊ नशा कशी काय आमची माऊली वाबळे बाबा. अरे दारूची नशा उतरून जाईल, पण हे नशा मात्र ती दारू नव्हे मोहाची,
ती दारू नव्हे मोहाची,
ती दारू प्रभूच्या भजनाची.
ती दारू प्रभूच्या भजनाची.
म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, अरे वारीमध्ये का वारीचं महत्व तेच आहे बाबू. लाखो लोक या वारीमध्ये आहेत. कोणी धनगर आहे, कोणी बौद्ध आहे, कोणी पाटील आहे, कोणी ब्राह्मण आहे.
संजू सेठ कासार, लक्ष्मीबाईचे नातू, पाचशे रुपये दिले बाबू, टाळ्या वाजवा. आणि स्वतः इंजिनियर आहे. मगा बोलले ना बाबा, चार डॉक्टर त्याच्याच खानदानीत आहे, टाळ्या वाजवा.
की जाऊ प्रभूच्या भजना.
मला पाचशे रुपये दिले, एक रुपये देत नव्हते मला. मी रडत जाव, माऊली मी शिंपी जातीचा आहो, कपडे शिवणार आहो. आमच्या जातीले कोणीही हलकट समजू नये, सांगून देतो. आम्ही जर कपडे शिवणं बंद केले तर तुमची हंड्रेड टक्के ब्ल्यू फिल्म झाल्याशिवाय राहणार. आणि मी त्या आईला विनंती करतो, ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मरण पावला असेल तिनं उभं राहा.
एक मिनिट उभे राहा.
शपथ, तुम्ही खरंच उभ्या राहा. याच्यात जर चुकून बाजाराच्या दिवशी पेणारा असला, तुम्ही जर उभ्या राहिला ना, किती बायका विधवा केल्या रे बाबू. या दारूच्या पायी, या व्यसनाच्या पायी किती बायका विधवा झाल्या, किती लेकरं अनाथ झाले. म्हणून माझी प्रार्थना आहे, एखाद्या बहिणीनं खरंच उभं राहा. मले सत्कारच करू द्या, जिचा पती दारू पिऊन मरण पावला, जिचा मुलगा दारू पिऊन मरण, राहा ना उभ्या.
राहा.
तुम्ही वाईट वाटू देऊ नका. अरे तुमचा अपमान नाही, उलट त्या दारूच्या पायी विधवा केलं तुम्हाला. बरं राहू द्या, जे दोघं नवरा बायको असतील, जोडी असन, त्याईनं या बरं एक मिनिट. जे नवरा बायको कीर्तनात बसलेले आहेत त्याईनं या बरं एका जोडप्यानं या लवकर, टाइम खाऊ नका.
या लवकर. हा,
म्हणजे लग्नाची बायको असीन तर ये,
या लवकर. राहा बरं उभ्या लवकर.
म्हणजे शेजारणीले आणलं सण त्यानं नका येऊ, बायकोले आणलं सण त्यानंच या. या बरं एक जण.
या लवकर.
तुम्ही आणलं काय बायकोले भाऊ? या या काका, मायमुखी या, दोघाही जण हात धरून या.
या.
बहारो अरे दूल्हे का चेहरा
सुहाना लगता है,
दुल्हन का तो
दीवाना लगता है,
बाबू, क्या बात है, वा वा, पाहिजा माईकचा बाहेर.
तेरा सुहाना
बहारो फूल बरसा,
मेरा महबूब आया,
क्या बात है. अरे नवरा बायकोचा असं प्रेम पाहिजे.
आया है, बहारो फूल बरसाओ.
बस झालं, कीर्तनाचा खाना खराबा होऊन जाईल.
नाही नाही नाही, वर नाही, वर इथे बरोबर आहे.
टाका टाका,
टाका टाका टाळ्या.
टाळ्या वाजवा. या पंढरपुरात साडी दे रे, साडी दे. मी संध्याताईला विनंती करतो, भारुडकार या आईचा साडी देऊन सत्कार करा.
पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, उन्हात बाशिंग लगीन देवात लागत, उन्हात बाशिंग लगीन देवात लागत.
हे बा का, काकाले फोटो काढायचा जोर येऊन राहिला. काय मोसम बसला बे तुमच्या दोघाईचा.
टाळ्या.
वा वा, टाळ्या.
हा, काकाले पुस्तक द्या काका.
शाल आहे का एखादी? थांबा थांबा, काय मस्त जोडी आहे, असं जोडो पाहिजे बाबू.
हा.
क्या बात आहे. तुळशीच्या लग्नाला टाइम आहे ना अजून. मंगलाष्टक मोठे जोरदार म्हणतात. पहिले मंगलाष्टक अलग होते बाबा. गंगा,
यमुनात गोदावरी पूर्णा खंडवा इगतपुरी,
अरे ओ भुसावलच्या तोंडाच्या, हे खंडवा भुसावल काय रे घालत बे म्हणता. बसा दोघही जण. हो वा वा, करा हात वर. गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला गोपाला गोपाला, गाडगे बाबा गोपाला गोपाला गोपाला, तुळशी बाबा गोपाला की जय,
बोला पंढरीनाथ तुकाराम
महाराज की जय,
संत शिरोमणी नामदेव महाराज की.
महाराज की जय.
म्या का बोलावलं नवरा बायकोले? आता नवरा बायकोतच खरं राहिलं नाही, नवरा बायकोतच खरं नाही राहिलं. बायकोवर नॉमिनल नॉमिनल प्रेम करते आणि ओरिजिनल त्याच्या डोक्यात दुसरीच राहते. मी माणसाईले दोष देत नाही, वाईट वाटू देऊ नका. बायका कितीक मारून टाकल्या दुसऱ्या बाईच्या मागं लागून. आणि हे आपण वारकरी लोक नाही करत असे. ज्याच्या बापानं हरामाचा पैसा कमावला ना त्याले जुनी बायको बरी नाही वाटत, तो नवीन फेसबुकच्या मागं लागते. तो तुकाराम महाराजांना भुलून जाते की पराची येणारी.
रुक्माई समान पराची नारी, रुक्माई समान, आम्ही विष्णुदास नवो तैसे, पराची नारी रुक्माई समान.
नाही नाही नाही, रामकृष्ण हरी फुले शाहू आंबेडकरी. धन्यवाद. तुम्ही झोपीतून उठून आले काय? थांबा, पुस्तकं घेऊन जा. महाराज लोकांले जास्त पैसे दिले की गडबड होते महाराज लोकांची, म्हणून हे अन्नदानाला देत जा.
न करी तयात आम्ही विष्णुदास, न होतैसे पराची नारी रुक्माई समान.
आज बाबू एवढं भयानक झालं, कीर्तनाची गरज काय, हरिपाठाची गरज काय, अरे सतसंगाची गरज काय? नैतिकता बदलली ना, एवढी एवढी नैतिकता चरित्र संपत चाललं बाबू. अरे माणसाईनं बायका मारून टाकल्या, दुसऱ्या बाईच्या मागं लागले, आणि बरोबर माणसाईलेच दोष देता काय? बाया बी फार कलाकार आहे. ती पाहिली ना सोनी राजा, बिचारा मायबापाले मालूम नाही पोराले हनीमून करायला कुठं नेलं, लय दूर जंगलात नेलं आणि तिथं तिघ जण बोलावले आणि तिचं प्रेम होतं दुसऱ्यावर, तिनं नवऱ्याला मारून टाकलं, तेही हनीमून हनीमूनच्या अगोदरच मारून टाकलं. आणि याला कारण आहे आपल्या मुलांना हरिपाठ शिकवा, आपल्या मुलांना वारकरीमध्ये संप्रदायामध्ये पाठवा. मी माझ्या आश्रमात दरवर्षी शंभर मुलाचा वर्ग घेतो, संस्कार शिबिर. हे काय हे वादक, हे संबळ वाजवणारे काही दिवस माझ्या सोबत होते की आम्ही गोंधळी गोंधळी तुकड्या बाबाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी गाडगे बाबांचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी स्वातंत्र्य समतेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी शिवरायाचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी.
गोंधळी गोंधळी.
आता चंदा आईला आम्ही दत्तक पुत्र देऊन टाकलं याला. म्हटलं आता तू पंढरपूर सांभाळ, पाटलाचं पोरगा आहे पण त्याला छंद आहे ना. अरे दारूपेक्षा हे व्यसन पुरलं ना बाबा, वाईट व्यसनापेक्षा हे व्यसन पुरले. आणि हे सत्संग असल्याच्यानं दारू नाही, मटण नाही, व्यभिचार नाही, लग्नही लवकर होऊन जाईल, म्हणजे मोसम लवकर बस. बाबू मी ते मगा विषय अधुरा राहिला माझा. अरे महिलांनी पुरुषांनी महिलांचं नातं पाहिलं किती नवरा बायको स्पीडनं आले. जोडी कशी पाहिजे तुकोबाची कांता.
सांगे लोकापाशी म्हणो येडा पंढरीची जातो गाथा ग बाई.
हा बाबू जन्मभर तुकोबा राया जिजाबाई, ज्योतिबा फुले सावित्री, बाबासाहेब आंबेडकर रमाबाई.
पत्रात लिहिते रमा, ओहो पत्रात ते रमा.
जास्त म्हणू नको वारकरी लोक, त्याच्यात तू आंबेडकर तुही मांडला आणि बाबा नाही मांडला तर पचत नाही बरं. आंबेडकर उसळी मारते बरं. काही लोकांले जिवार येते अण्णाभाऊ साठे, त्याच्या मायच्या बाळणपणाले मागीन चालते, पण मांग मात्र जेवायले चालत
नाही.
बँड वाजवायले मांग समोर. लग्नात कोणी मेलं की वाजवायले पुढे आणि जेवायले मांग मार अवघ्याच्या मांग.
मांग.
काहून त्याच्या मायनं काय तीन महिन्याचा म्हणजे अर्जंट पैदा झालं काय? आणि हे जसाले स्वतःले उच्च समजतात, याच्या मायनं काय तीन महिन्याचा ओव्हर टाईम वाढवला काय? अरे मांगीन मला पाच मिनिटात पैदा केलं बाबू. त्यावेळेस डॉक्टरी नव्हती ना, मांगीनच होती. पाच मिनिटात एक दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात जू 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 जू. कसं पीस पैदा झालं बाबू. आणि प्युअर उन्हाळ्यातला मॅन्युफॅक्चर आहे. सोळा पाच छप्पन. आता सत्तरवं वर्ष लागलं मला सोळा मे. माझ्या वाढदिवसाचा एकावन्न हजाराचा पुरस्कार सप्त खंजेरी वादक संघानं किरण माने साहेबांना दिला, फुले शाहू आंबेडकर अभिनेता. म्हणून माझी तुम्हाला प्रार्थना आहे, डोक्यातला जातीयवाद काढा, तुमच्या डोक्यामध्ये पांडुरंग ठेवा. आता तुमच्या आमच्या डोक्यात विठोबा ठेवा. कोणी ब्राह्मण
मन कुणी महार करू नका असा विचार, एकमेका
सर्वांना जवळ केलं माझ्या विठोबानं. चोखा मेळा, नरहरी सोनार, नामदेव शिंपी, गोरोबा कुंभार, अठरा पगड जातीला विठू माझा.
लेकुरवाळा विठू माझा लेकुरवाळा.
म्हणून वारी सर्वांना घेऊन चालणारी वारी आहे. हम सब जरा आवाज द्या, भारत माता की वंदे वंदे.
एक है. जय. मातरम. मातरम.
पुरा भारत एकत्रित, करोडो लोक बाबू, इतके लोक पंढरीत चालले. बरं, भांडणं नाहीत, झगडे नाही, फक्त हे पेनारेच गडबड करतात. हे पेनारे इलेक्ट्रिकच्या खांब्याले म्हणते, बीच में क्यों आया, मैं तेरी हड्डी पसली तोड डालूंगा. म्हणून माझी प्रार्थना आहे, आज या आषाढी निमित्त दोन हजार पंचवीस निमित्त, आषाढीच्या निमित्त असा संकल्प घ्या की झाडे लावू, झाडे जगवू, निसर्गाला समतोल राखावू, झाडे लावू, झाडे.